हॅलो,
हा, काय झालं?
काय तर झालंय.
कशाचं?
कशाच तर?
कोणाचं?
माझं.
काय झालंय?
काय तर मग ते सांगते ना.
काय? हा, काय
झालंय काहीतरी.
सांग मग, काय झालं ते?
मग तुला कळत नाहीये.
हा,
कळत नाहीये तुला?
काय?
तुला कळत नाहीये का?
मला काय कळणार आहे?
तुला कळत नाही मला काय होतंय?
काय येड लागलंय तुला?
अरे सिरियसली.
येड लागलंय तुला, पिसाळ कुत्रं चावलंय.
हा.
हा, बोल, काय झालं?
तेच.
हा
तेच.
हा
अरे तेच.
पीच
अरे म्हणलं तेच जे व्हायचं नव्हतं ते.
पीच लग्न.
काय लग्न नाही रे, लग्न जे व्हायचं नव्हतं ते कसं होईल? जे व्हायला पाहिजे ते नाही, त्याचं काय नसतं, ते होणारच आहे.
मग काय झालं? प्रेग्नेंट प्रेग्नेंट आहे?
दुसरं ते तर होणारच आहे, ते नाही.
हा,
मग
काय
ऑदर ऑप्शन दे ना भिकारी.
घरात हाकलून दिलं का तुला?
एवढी मोठी सजा मला कोण देत नाही.
अं, मग कमलेशने फोन केला का?
ते खूप मोठं पाप आहे. छी.
हा, मग
नाही.
पिरियड्स आलेत का?
नाही.
मग काय झालंय?
भिकारी, मला प्रेम झाले.
What the fuck? कोणावर?
झाले.
कोणावर?
एकावर, मुलावर.
नक्की मुलगाच आहे का? कन्फर्म कर आधी.
ऑफकोर्स मुलगा आहे तो. कन्फर्म कसं करू? कोणाचा मुलगा दिसतोय मला.
<laughs> अं,
बरं, मी त्यासाठी गाणं म्हणते, हम तुम्हारे सनम.
त्यासाठी का?
हा.
हा का, भारी आहे मग. कॉंग्रॅट्स मग, बरबादीला सुरुवात झाली तुझ्या पण. कोण आहे तू?
मग तेच म्हणते ना मी, जे नहीं होना चाहिए वो हो चुका है.
हा
जो नहीं होना चाहिए वो हो चुका है.
हा, मग चांगली गोष्ट आहे ना, प्रेम झालं तुला तर. मला कशाला सांगतेस मग?
तुला सांगणार ना तर कोणाला सांगणार?
कुणावर झाले तुला?
झालंय.
हम्म, चांगली गोष्ट आहे मग. हम्म,
गेस पण नाही करू शकत आहे.
कोणावर झालं? मॅरीवरती झालं का तुझं? बरं ठीक आहे, कोणावरती झालं?
What is joke? कोणत्या सिरियस सिरियस फिलिंग्स येते.
अथर्ववरती.
ओके.
अथर्ववरती. मग कोणावरती झालंय?
ते काय मुलगा करते,
हा,
मुलगा आहे तो मुलगा.
अच्छा, मुलगा. हा मुलगा आहे मग आता मला काय माहिती आता कोण आहे तुझ्या तिकडला असेल तर मला काय माहिती असेल.
तुला मुलगा कळत नाहीये?
हा मुलगा, मेल.
हा, मेल, बॉय, पुरुष, अजून काय असतं, मॅन.
हा, मॅन. हा,
हा,
तर त्याचं काय?
त्याच्यावर झालंय.
हा मग चांगली गोष्ट आहे ना. कॉंग्रॅट्स, पुरीवर झालं नाही या बारीच तरी तुला. पोरावरच झालं फायनली. हा बोल.
मग त्यासाठी हात कापलाय.
वाव, गळा पिळा कापून घेतला असता माझ्यासारखी, हात कापून घेतलाय बालीसारखं. ते आता ते खूप जुनं झालं रे हात वगैरे कापून घ्यायचं. आता डायरेक्ट गळा कापून घ्यायचा खासकन. उगाच हात वगैरे कापून घेणं. बरं नाव सांग त्याचं काय.
तुझं नाव मी नाही घेऊ शकत.
अच्छा, मग घाला मग तुमची तिकडच. काय तर.
अरे कसं नाव घेऊ शकते मी त्याचं?
मग आवाज बोला त्यांना.
अहो हा, त्यांच्यावर प्रेम झालंय.
हा का? मग माझ्यापाशी कशाला वरतोंड करताय?
मग तुला नाही सांगणार तर कोणाला सांगणार?
रस्त्यावर येड्या बाबळीला सांग ना, तुमच्या गावाकडे असे ना येड्या बाबळी, त्यांना सांगायचं.
बाबळी
ते असं तसल्या बाबळा बाबळ असते ना, येडे बाबळ
असं बाबळ्या असतात
असतात, येड्या बाबळे
म्हणजे काय? बाबळ्या म्हणजे
बाबळे असतात रे येड्या, त्यांना सांगायचं.
म्हणजे बाबळ्या म्हणजे कोण असतं?
अरे ते तसलं झाड नसतं का बाब, काट्याचं झाड.
अच्छा, झाडे सांगू भिकारी.
हा, त्याला सांगायचं.
नाही, मला तुला सांगायचं.
हा मग सांग ना, मग सांगायचं तर सांग, नाही तर मग मर, ठेव फोन.
ओ भिकारी, मला त्यांच्यावर प्रेम झालंय.
हा का?
तुला एवढी मोठी गोष्ट मी सांगते आणि तुला काहीच फरक नाही पडत आहे.
हा मग चांगलं आहे ना, कॉंग्रॅट्स बोललो ना, अजून काय बोलायचं तुला?
खुश राहा, सुखी राहा, मला मला भूत बनणार आहे का?
हा हा, खुश राहा, सुखी राहा,
अजून
घरच्यांना त्रास देऊ नको मोकार.
अजून
अजून तुझी आई घाल तिकडं आता. आणि काय पुन्हा
जाऊ दे, नाश्ता केलास का?
मग नाव सांग पहिलं.
अरे शाहिद कपूर यार, शाहिद कपूर.
हा, What the fuck.
पण नाही जाऊ शकत, त्याला दोन पोरी आहेत, एक बायको आहे.
आता मग काय कर माहिती का, चप्पल काढतोय डोक्यातली, त्याच्या पायातली आणि माझ्या डोक्यात घाल. सकाळ सकाळ मीच भेटलो का तुला बावळट?
तुला वाटतं का एवढी मोठी चुकी करेल का फोन करून?
काय नाहीतरी कुठे शहाणी आहेस तू, काय सांगता येत नाही तुझं.
हा,
बावळट.
तुला काय वाटलं?
मला वाटलं असं नाही एखादं पन्नास साठ वर्षाचं म्हातारं पितारं त्याच्यात झाला.
ऐक
तसे पण तुझी टेस्ट खूप बेकार आहे माहिती आहे मला. सो
ते भंगार, माझी टेस्ट बघशील ना, हवेत जाशील हवेत.
गप जा रे फुट. ते तसले चाय ते तसले छक्के आवडतात तुला.
चॉईस बघ जरा माझी भंगार. चुप
येसू काय ते रियाज हट फुट.
चुप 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 चुप. तू विश्वासला बघितलंस का कधी?
कोणाला?
विश्वासला?
मला बघ- बघायची इच्छा नाही, मला पोरांमध्ये काहीच इंटरेस्ट नाही.
अरे यार काय पोरगा आहे राव, सिरियसली त्याला बघताना ना माणसाची फिलिंग्स होती. काय तुझं चालणं, तुझं ड्रेसिंग स्टाईल.
मेंढ्यासारखा चालतो का असं फेगडत फेगडत?
चाललं. अरे यार पोरगा काय पोरगा म्हणायला पाहिजे होता तो.
हा
त्याचे स्माईल, त्याचे आईज किती क्यूट होते यार.
काय
आणि तू म्हणतात काय काय म्हणणार माझ्या चॉईस भंगार. त्या पोराला जर बघशील ना स्वतःला विसरून जाशील, असं पोरगा होतं.
मला एकतर पोरांमध्ये काहीच इंटरेस्ट नाही. त्याला बी बघून मला विसरून जायला मला काय, आम्ही काय एवढं पण नाही खराब दिसत.
ते नाही म्हणत यार, त्या पोराची चमक बघशील ना तू.
हम्म, राहू दे रे, तर नको सांगू. खराब दिसत तर एवढं नसते कोण मागं लागलं. <laughs>
विश्वासच म्हणते मी तुला.
मरू दे, मला काय करायचं त्याचं, नको सांगू मला. मला काय करायचं सांगून तरी. अं, तसं पण मला काही इंटरेस्ट नाही पोरांमध्ये. <laughs>
मग भिकाऱ्या मला कसा असं त्या पोरींमध्ये भंगार?
तुला तुला आहे इंटरेस्ट मॅरीमध्ये.
तुलाच आहे भंगार.
तुमची शंभर ॲड चालते मध्ये मध्ये.
घंटा ब्लॉक
केसीची लबलबाई.
बाई, ब्लॉक आहे ब्लॉक.
ब्रेकअप झाला तुमचा?
हा,
हा बघ आता केलं का नाही ॲग्री? विषयच नाही.
Not agree. Okay, मला तो जाऊ दे, आपण हिंदीमध्ये बोलूया. ओके.
हिंदी में क्या बात है, बोलो फिर.
मेरे को कल आते मैंने कॉल किया था, मेरे को बहुत सुनाया उसने,
अच्छी बात है ना फिर.
बहुत सुनाया. शाना बन रहा था वो, ऐसा दिमाग खा रहा था ना मेरा, माँ कसम ऐसा लग रहा था उसको जाके गला दबो.
बोलू सच ना, तुझे दिमाग की जरूरत है अभी. कहीं मिलता है तो देख, थोड़ा फार ले और डाल ले अपने दिमाग.
नको. अगं एवढं मला दिलं खायला,
काल
लोणचं दे.
हॅलो, काल कुठं आई घातली होतीस?
बोल. अरे बेकार्या, मी तुला कॉल करत होते तर माझा कॉल उचलला नाही, तू मला इग्नोर केलंस, इग्नोर केलंस ना. ठीक आहे ठीक आहे, गद्दार आहेस तू,
हा, अजून आता शिव्या खायच्यात का तुला?
गद्दार मित्र है तू, गद्दार. पीठ पे नहीं, पेट पे नहीं, पीठ पे छुरा भोंका है तूने.
<laughs>
इतना बड़ा धोखा दिया है तूने मेरे को, मैं बता भी नहीं सकती किसी को.
आ, बता भी मत, कोई ट्रस्ट नहीं करेगा तुझे.
इतना बड़ा धोखा
हम्म,
कैसे बर्दाश्त करूंगी मैं,
कैसे मुझे क्या मालूम, अब तू देख तेरा.
कैसे बर्दाश्त करू मैं?
फोन लावायला माझ्या निम्म्याला पैसे पडतंय त्याच्यात.
हम तिथून फोन लावला की हम्म पैसा पैसा बहुत इम्पोर्टेंट रहता है, मालूम है ना?
ते लावलंय.
हा, ते
तेरे को कैसे मालूम है? तू थोड़ी ना ये करता है.
ते ते ना काय कर माहिती का, ते तीस रुपयाचे हेडफोन आहे ना ते काढ, त्याने मग माझा आव- आवाज हे व्हायलाय.
तो माझ्या पप्पाच्या नंबरवर फोन कर
हा हा.
किती वेळा.